मालची एक पारंपरिक खेडेगावातीलजेवण. गव्हाच्या पिठापासून व गुळापासून तयार केलेले एक पारंपरिक जुन्या पद्धतीचे गावरानजेवण. चला तर मग जाणून घेऊया आपण या गावरान जेवणाची एक रेसिपी. नमस्कार मित्र, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलो अण्णा पाटील बागायतदार वरपे यांच्याकडे. त्यांच्याकडे उद्या शिर्डी साईबाबाची पायदिंडी येणार आहे. त्या दिंडीसाठी आपण दिंडीच्या महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तरी आपण यांना जुन्या पारंपरिक पद्धतीचे जेवण म्हणजे मालची हे जेवण बनवणार आहोत. चला तर मित्रांनो, हे जेवण कसं बनवतात एक तुम्हाला एक थोडक्यात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कसा वाटला? असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. होय, आपलं गावरानजेवण तुम्हाला कसं वाटलं मालची? चला तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवित आहे आपली मालची म्हणजे एक पदार्थ आहे आमच्याकडे. एक जागरण गोंधळासाठी म्हणा, एका कार्यक्रमासाठी म्हणा, असा एक गोड पदार्थ बनवतात. आपण आचार्य करून पण जाणून घेऊया. आपले आचारी संतोष सहाणे एकदम भारी आचारी, त्यांचा नंबर पण तुम्हाला खाली जातो. स्वयंपाक करण्यासाठी लग्नाचा स्वयंपाक, सप्त्याचा स्वयंपाक, जागरणाचा स्वयंपाक अतिशय सुंदर असे बनवतात. अशा प्रकारे आमच्याकडे आता मालची काढण्याचं काम सुरू आहे. उद्या सकाळी आमच्याकडे शिर्डी साईबाबाची दिंडी येणार आहे जेवण करण्यासाठी. रातचे दहा अकरा वाजलेले, आम्ही रात्री आता मालची काढण्याचं काम सुरू आहे. ते कुठे थोडं तुम्हाला ते पण थोडक्यात दाखवतो. पण मालची कशी बनवली जाते ते पण आपण आचार्यकडून जाणून घेऊ. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता हे मालच्या भाजून झालेले आहे. आता ह्या पलटी मारायचं काम सुरू आहे. त्यामुळे आता आपण हे आचार्यकडून जाणून घेऊ त्याच्यामध्ये काय काय टाकेले. आपले संतोष सहाणे आचार्य आपल्या गावातलेच आहे, त्यांना विचारून घेऊ. संतोष भाऊ, या मालशांसाठी काय काय वापरलं जातं?
त्याच्यात गव्हाचं पीठ आहे, गुळ आहे, दोन्ही एकत्र करायला लागते. परत इलायची टाकायला लागते, कलर थोडा मिक्स करायचा त्याच्यात.
मी आता मालची खाऊन पाहिले, भारी मालची झाली, अतिशय सुंदर असा स्वयंपाक बनवलाय. उद्या आता
हा, मालची भारीच करतात.
त्यांचा नंबर जर तुम्हाला तुम्हाला कोणाला आपल्या जवळपास जर आचार्य लागले तर भरपूर सुंदर असा स्वयंपाक छान बनवतात. व आता उद्या सकाळी आपले इथं साहेबा दिंडी येणार, ती पण तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करू. व मालची कशी तयार केली जाते हे तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कसा वाटला एक कमेंट करून नक्कीच सांगा. या तुम्ही अनेक व्हिडिओमध्ये बघितले, या छोटा बागायतदार आहे त्यांचावाला. या छोट्या बागायतदार व मोठ्या बागायतदारांनी शिर्डी साहेबा दिंडीची सेवा करण्यासाठी मालचीचे जेवण घातलेले. आता या ठिकाणी तात्या पण आले, सोन तात्या पण आलेले. अशा प्रकारे आता इथं मालच्या आथरण्याचं काम सुरू आहे. आता मालचे सुकून आपण जाळीमध्ये पॅक करणार आहोत उद्या सकाळी खाण्यासाठी. आपण आपल्या गावातले बापू तात्या त्यांना विचारू मालची कसं काय झाली आचार्याची, कसं काय झाली बापू तात्या मालची?
मालची एकदम सुंदर,
एकच नंबर. कशी लागते? छान लागते, भारी मालची.
छान लागत.
आचारी चांगला आहे ना?
आचारी एकच नंबर आचारी, आचारी म्हणूनच
भारी आहे. बागायतदार लोकांना आता ही शिर्डी साहेबाची सेवा करायला मिळाली हे एक आपण हे भाग्य समजतो. अशीच सेवा त्यांच्याकडून घडत राहो. उद्या सकाळी मालच्या खाली आपण दिंडीचे दर्शन घेण्यासाठी पण या, पालखी येणार आपल्या घरी, बागायतदार लोकांच्या घरी. इकडे तुम्ही पाठीमागे बघू शकता आपले आचार्य व बाबजी भाऊ. तर मालच्या काढायचं काम चालू आहे. बराच वेळ झाला, एक दोन तास झाले मालच्या काढायचं काम चालू आहे.
काढून झाल्यानंतर इथं थंड करायला टाकले जातात. अशा प्रकारे खाली एक साडी आथरली जाते, त्यावरती तेल निथळून जातं व त्यानंतर ती आपली ती कॅरेट आहे जाळी, ती जाळी भरली जाते. व सकाळी अशा एकदम भारी मौलुसुलीत माल जाते. मी पण खाऊन पाहिल्या, अतिशय सुंदर अशा मालच्या झालेल्या आहेत. काही ठिकाणी याला मालची म्हणतात, काही ठिकाणी मालपोहा म्हणतात. तुमच्या भागात काय म्हणतात मित्रांनो, कमेंट करून नक्कीच सांगा. हे आहे मालची. मालची आपलं एक पारंपरिक जुनं गावरान खेड्यातीलजेवण व भरपूर असं माणसं खाणारे गव्हाच्या पिठापासून व गुळापासून त्यात इलायची बडीशेप टाकून सुंदर असं चविष्ट जेवण तयार केलेलं आहे आपले सहाणे पाटील यांनी. उद्या आपल्या साईबाबा दिंडीसाठी ती दिंडी येणार नळवण्याची, तुम्हाला ती पण थोडक्यात दाखवू. अशा प्रकारे आज आम्ही इथे आपले अण्णापाटीलवरपे बागायतदार यांच्या इथे मालच्या काढायचं काम चालू आहे. आता हे मालच्याचं पीठ अशा प्रकारे आता टाकून झाले होते, नंतर पलटी करून भाजून घेते व तिकडे सुकवलं जातं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्कीच सांगा. ओम साईराम म्हणून एक कमेंट करा. तर रात्रीचे आता बारा वाजलेले, आचारी आता शेवटचा गाणं काढते. आता झोपा पण येऊ राहिले, उद्या सकाळी दिंडी पण यायची. इकडे आता हे बाकीचे गेले झोपायला, एकटेच राहिले संत ते. आता हे टाकू राहिले मालची, त्यांचं चालू आहे आता मालची वेगळं करायचं काम. सकाळी या मित्रांनो मालची खाण्यासाठी. मालची एकदम सुंदर झाली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्कीच सांगा जा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता ते पण नक्कीच सांगा. ही आपल्या गावरान भागातील खेडेगावातील मालची एक सुंदर असं जेवण आहे, गोड जेवण म्हणतात त्याला. अशा प्रकारे आमच्याकडे गोड जेवण बनवले जाते जागरण गोंधळासाठी. पहा मित्रांनो, आता शेवटचं गाणं आहे, आता एक वाजलेलं आहे रातच्या. आता अशा प्रकारे आमच्या मालच्या काढून झालेल्या आहे उद्या सकाळी दिंडीसाठी. तर तुम्हाला मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मित्रांनो, अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशा भांडवली. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, ओम साईराम.